नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या विधानसभेच्या निवडणुकीचा धुराळा चालू आहे असं म्हणता येईल आणि जे जे उमेदवार उभे राहतात सध्या निवडणुकीला, त्यांनी जवळजवळ स्वतःची आयुष्यभराची पुंजी सुद्धा पणाला लावली जाते आणि स्वतःचं पुण्य सुद्धा पणाला लावलं जातं आणि त्याची फळ मिळण्याची आत्ताचे जे महिना 2 महिने हा जो कालावधी आहे तो कालावधी सगळ्यात महत्वाचा असा उमेदवारांसाठी असतो. अशाच उमेदवारांसाठी किंवा राजकारणांच्यासाठी आपण व्हिडिओ करून आणलेला आहे जे उमेदवारांना चांगलं ग्रहमान आहे आणि सध्याच्या दृष्टिकोनातून मंगळ हा असा ग्रह आहे की जो सेनापती आहे, शासक ग्रह आहे आणि जो निवडणुकीच्या कालावधीमध्ये सगळ्यात महत्वाचा ग्रह हा असा मानला जातो. आणि असा हा मंगळ ग्रह गोचरीप्रमाणे कर्क राशीमध्ये येत आहे आणि तो जवळजवळ 25 जानेवारी 2025 पर्यंत तो कर्क राशीमध्ये आहे आणि कर्क राशीतला मंगळ हा कुंडलीमध्ये नीचेचा समजला जातो. असा हा नीचेचा समजला जाणारा मंगळ ज्या वेळेला उमेदवार उभे राहिलेले असतात त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा जर मंगळ ग्रह जर बिघडला असेल याचा अर्थ आपण बघायचा आहे. बिघडला असेल याची व्याख्या काय होती हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. म्हणजे जसं आपण या ठिकाणी म्हटलं कर्क राशीमध्ये मंगळ हा नीचेचा समजला जातो, तर ज्यांच्या कुंडलीमध्ये कर्क राशीचा मंगळ असेल धरून चला तर त्यांनी साधारण ग्रह बिघडलेला आहे, मंगळ ग्रह बिघडलेला आहे असा थोडा अर्थ होतो. आणि त्याच्याबरोबर त्याच्यावरती गुरुची जर दृष्टी असेल तर तो मंगळ निर्बली कसा होतो किंवा मंगळाचा दोष कमी कसा होतो. त्यानंतर शनी असेल, राहू केतू असेल, याबरोबर जर मंगळाबरोबर असेल तर तो बिघडला जातो असं मानलं जातं. जरा आपण बघूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही जर शंका असेल कोणालाही तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवरती जन्मवेळ जन्मतारीख टाकायची आहे आणि आम्ही तुम्हाला त्याच्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करू. वळूया आपल्या व्हिडिओकडे. जर उमेदवारांच्या कुंडलीमध्ये, राजकारणांच्या कुंडलीमध्ये जर मंगळ ग्रह चांगला असेल तर त्यांना चांगल्या पद्धतीचं यश मिळू शकेल, अन्यथा गद्दारी आणि फसवणूक हेच त्यांच्या अनुभवाला येऊ शकतं, कारण या सर्वाचा संबंध मंगळ या ग्रहाशी आहे. तर आणि सध्या आपण जर बघायला गेलं तर राजकारणामध्ये कोण कोणाकडून आहे हे सुद्धा कळत नाही. आपलेच लोक विरोधक होऊन बसलेले आहेत आणि दुसरे लोक मित्र होऊन बसलेले आहेत. असा सगळा चिखल झालेला आहे. त्यामुळे कोणत्याच उमेदवाराचा दुसऱ्यांवरती विश्वास राहिलेला नाही आणि मतदारांची सुद्धा कठीण परिस्थिती झालेली आहे की व्होटिंग कोणाला करायचं आहे. बघूया, मंगळ ग्रह उमेदवाराच्या कुंडलीमध्ये जर बिघडला असेल तर काय या ठिकाणी होऊ शकतं आणि कसा बघायचा. या ठिकाणी एक मेष लग्नाची कुंडली मांडलेली आहे. जर मंगळ उमेदवाराच्या मिथुन राशीमध्ये असेल, शत्रू राशीमध्ये असेल, म्हणजे मिथुन राशी बुधाची रास आहे आणि 3 अंकामध्ये जर सोप्या पद्धतीने सांगायचं म्हटलं तर 3 अंकात जर मंगळ असेल, प्रत्येक उभा राहिलेल्या उमेदवारांनी किंवा कोणीही अगदी सरपंच जरी निवडणुकीला उभा राहिले असले किंवा कोणत्याही पदासाठी जर म्हणजे जर निवडणुकीला उभा असतील तर या गोष्टी बघायच्या आहेत. 3 अंकामध्ये मंगळ असणे, 4 अंकामध्ये मंगळ असणे म्हणजे कर्क राशीमध्ये, कन्या राशीमध्ये मंगळ असणे म्हणजे 6 अंकामध्ये, आणि या ठिकाणी मी 7 अंकामध्ये मंगळ, राहू आणि केतू. जर मंगळाशी संबंध राहू आणि केतू या 2 ग्रहाशी जर होत असेल, म्हणजे मंगळ राहू युती आहे, मंगळ केतू सुद्धा जर युती आहे, अंशात्मक युती आहे, असं जर होत असेल तर तो मंगळ बिघडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. नक्की आपण चांगला करून म्हणू शकतो ज्यावेळेला गुरुची दृष्टी त्या मंगळावरती जर कुंडलीमध्ये असेल तर. डायरेक्ट आहे म्हणजे सरळच आहे की आपल्याला डिटेल कुंडली बघितल्यानंतर आपण थोडं अंदाज करू शकतो यश मिळेल किंवा नाही. परंतु साधारण हा जो बेसिक आहे त्याच्याबरोबर धनु राशीमध्ये या ठिकाणी मंगळ शनी 9 अंकामध्ये लिहिलेला आहे. जर मंगळ आणि शनी जर यांची सुद्धा जर अंशात्मक युती कुंडलीमध्ये असेल तर हे दोघं एकमेकांचे कट्टर शत्रू समजले जातात. जर कन्या राशीतला मंगळ असेल तर फसवणूक होण्याचे चान्सेस या निवडणुकीमध्ये भरपूर आहेत मित्रांनो. कारण फसवणूक होणे, धोका देणे हे कन्या राशीतल्या मंगळाचं कॅरेक्टर आहे. आणि त्याशिवाय कर्क राशी मध्ये सुद्धा ज्यांचं ओरिजिनल मंगळ आहे तो सुद्धा असणं फार सध्या निवडणुकीच्या लोकांसाठी धोकादायक आहे. आणि मीन राशीतला मंगळ हा सुद्धा कुंडलीमध्ये शत्रू राशीचा नीच राशी म्हणजे समजला जातो, तितकासा चांगला समजला जात नाही. त्यामुळे अविचाराने गोष्टी केल्या जातात आणि नंतर पश्चाताप करण्याची पाळी येते. आता शनी आणि मंगळ जर एकमेकांशी 90 अंशाचा कोन करत असतील तरी सुद्धा तो मंगळ ग्रह बिघडलेला आहे. जरूर उभा राहिलेल्या उमेदवारांनी आपली कुंडली बघायची आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा इंटरेस्ट घ्यायला या ठिकाणी हरकत नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या उमेदवारांची कुंडली जर का पाहायची असेल तर तुम्ही आम्हाला सुद्धा विचारू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच याबद्दल गायडन्स करू. आणि शनी आणि मंगळ 180 अंशाचं सर डिग्रीमध्ये जर अंतर होत असेल तर घातपातापासून, अपघातापासून, रक्त पातापासून फार जपावं या ठिकाणी अशांना लागणार आहे. आपण बघत आहोत गेले काही दिवसापासून हेलिकॉप्टर अपघात सुद्धा बरेच होत आहेत, त्यामुळे भरपूर जणांना सांभाळावं लागणार आहे, स्वतःचं आयुष्य सांभाळावं लागणार आहे. ह्या जर गोष्टी नसतील तर मात्र म्हणजे मेष राशीचा मंगळ असेल तर यश मिळू शकेल, वृश्चिक राशीचा मंगळ असेल तर यश मिळू शकेल. नो डाऊट पूर्ण पत्रिका आपण डिटेलमध्ये बघितल्यावरती आपण साधारण कल्पना देऊ शकतो की तुम्हाला या निवडणुकीमध्ये यश मिळेल किंवा नाही. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल कोणालाही तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता या नंबरवरती. नमस्कार.